महाविकास आघाडीचं पूर्ण पतन झालंय किंवा महायुती शंभर टक्के सत्तेत येणार आहे हे मला काही तितकंसं खरं वाटत नाही. मला अजूनही असं वाटतं की महाविकास आघाडीला थोडंफार एज या निवडणुकीत आहे. सीएसडीएसच्या एका सर्व्हेमध्ये फार इंटरेस्टिंग का आणि सी वोटरच्या एक इंटरेस्टिंग फॅक्टर मिळालेला होता की महाराष्ट्रात सगळं इतकं उलथापालथ किंवा काय चिखल झालाय राजकारणाचा असं म्हणत असताना सुद्धा आमदारांवरचा विश्वास हा बऱ्यापैकी चांगला, म्हणजे सर्वसामान्य मतदाराला आमदाराबद्दल विश्वास वाटतो, हा माझा काम करेल असं वाटतं. म्हणजे आमदाराविरुद्ध अँटी इन्कम्बन्सी फार दिसत नाही. म्हणजे अँटी इन्कम्बन्सी आमदारांच्या विरोधात नसल्यामुळे आमदार ते आमदार निवडून येण्याची शक्यता असल्यामुळे महावि महायुतीतले बरेचसे आमदार पुन्हा निवडून येऊ शकतात. महिला वर्गाला जे मिळालेलं आहे पंधराशे रुपये, की आपण ते पंधराशे रुपये पंधराशे रुपये म्हणतो, पण यावेळी त्यांना तीन हप्ते एकदम मिळाले. तीन हप्त्याची आलेली हातातली रक्कम ही एक वेगळा परिणाम घडवू शकते. तेवीस तारखेला गोष्टी संपणार नाहीयेत, तर तेवीस तारखेला गोष्टी सुरू होणार. अजित पवार कायम प्र-, प्रचारात सांगतायत की मी सत्तेत का गेलो तर मला विकास कामं करायची. मग उद्या महाविकास आघाडी सत्तेत आली तर विकास कामं करण्यासाठी त्यांना गरज आहे सत्तेत जाण्याची. भारतीय जनता पक्षाचे काही लोक आतापासून खासगीत बोलायला लागले की आम्ही शंभर पर्यंत जागा मिळवल्या तर एकनाथ शिंदेना कशाला द्यायला हवं.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, मी रोहित हरीम, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक्झिट पोलचे आकडे समोर आलेले आहेत आणि त्या एक्झिट पोलच्या आकड्यानुसार महाराष्ट्रात निवडणूक चुरशीची होणार हे तर सिद्ध झालेलं आहे. पण नक्की बहुमत कोणाला असणार आणि सत्ता कोणाची येणार, कुठल्या पक्षाला काय फायदा होणार, कुठला पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात किंगमेकर ठरणार, याबाबत अजून निश्चित अद्याप कॉन्क्रीट अशी माहिती काही आपल्या समोर येत नाहीये. या सगळ्या प्रश्नांची उकल करण्यासाठी एक्झिट पोलचे अर्थ नेमका काय लावायचा, एक्झिट पोलचे आकडे किती खरे किती खोटे असतात, एक्झिट पोलचे आकडे काढतात कसे आणि त्याची विश्वासार्हता नेमकी किती आहे, हे सगळे प्रश्न आपल्या प्रेक्षकांच्या मनात आहेत आणि अर्थात त्याचाच उत्तर द्यायचा आम्ही आज प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ पत्रकार प्रशांत दीक्षित सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे पॉलिटिक्समध्ये.
नमस्कार.
एक्झिट पोलचे आकडे तुम्ही बघितले असतीलच आणि खूप त्याच्यावरनं चर्चा होत आहेत, वेगवेगळे स्पेक्युलेशन्स केले जात आहेत, शक्यतांचा खेळ मांडला जातोय.
नमस्कार.
हे सगळं जरी असलं तरी माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की एक्झिट पोलचे जे आकडे असतात ते किती खरे आणि किती खोटे मानायचे?
भारतासारख्या देशात एक्झिट पोलवर अवलंबून राहणं हे सट्टा बाजारावर अवलंबून राहण्यासारखं आहे असं माझं मत आहे. याचं कारण असं की एकतर देशात प्रचंड विविधता आहे आणि प्रत्येक ठिकाणचं म्हणजे जसं पु ल देशपांडे पूर्वी म्हणायचे की प्रत्येक पंधरा मैलावर इथली भाषा बदलते, महाराष्ट्रातली सुद्धा, त्या पद्धतीनेच ट्रेंड अनेक ठिकाणी बदलत जात असताना त्या सगळ्या ट्रेंडचा ट्रेंड पकडणं आणि त्याचं तो जो डेटा येईल त्याचं नीट अनालिसिस करणं हे सगळं खूप वेळ खाऊ आणि खर्चिक काम आहे. त्याच्यासाठी फार मोठी यंत्रणा कामाला लावायला लागते आणि तेवढी यंत्रणा कामाला लावण्यासाठी सक्षम मीडिया हाऊसेस म्हणा किंवा हे कोणी आपल्याकडे आहेत असं मला वाटत नाही. राजकीय पक्ष नक्की आहेत, ते सुद्धा जे नॅशनल लेवलचे आहेत, पण ते काय त्यांचे एक्झिट पोल जाहीर करत नाहीत, ते त्यांचे इंटरनल ठेवतात. कॉर्पोरेट हाऊसेस या पद्धतीचं काम करू शकतात, पण ते त्यांच्या प्रॉडक्टसाठी करतात, त्या विशिष्ट प्रॉडक्ट्सवर काम करतात. त्यामुळे हे ओव्हरऑल एक्झिट पोल जे चालतात त्याच्यातनं आपण एवढंच घेऊ शकतो की एक साधारण हवा कोणती आहे, साधारण कल कोणत्या बाजूला जातोय, आणि जर का तो सगळ्या एक्झिट पोलमध्ये त्या त्या संबंधी काही सातत्य असेल तर आपण निष्कर्ष काढू शकतो, साधारण अंदाज बाळगू शकतो की बा या पद्धतीचं वातावरण तयार होताना दिसत आहे. पण ते त्याचं पुढे हे हे एक वातावरणाचं झालं, त्या वातावरणाचा सीटमध्ये कसं परिवर्तन होईल, त्यामुळे किती सीट मिळतील, हे गणित आणखीनच क्लिष्ट आणि खूप वेगळ्या पद्धतीचं आहे. दुसरा भाग असा की एक तर मी म्हटलं तसं डेटा गॅदरिंग खूप महाग आहे. डेटा गॅदरिंगचं जे जो जी काही माहिती हाती येते त्याचं नीट अनालिसिस करणं आणि त्याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीची अंतर्दृष्टी, एक इन्साइट ही त्या व्यक्तीला असावी लागते. जो ज्याने पॉलिटिक्स खूप काळ पाहिलेला आहे, आतून पाहिलेला आहे, ज्यांना जनमानसात फिरणार आहे, अशी एखादी व्यक्ती जी असते ती त्यातनं बरोबर निष्कर्ष काढू शकते किंवा कुठला निष्कर्ष आपला चुकतोय हे त्यांच्या लक्षात येऊ शकतं. दुर्दैवाने तेवढा वेळ आपल्याकडे कोणाला देता येत नाही. मुळात मी म्हटलं तसं हे वेळखाऊ, खर्चिक असं काम आहे आणि पुन्हा अशी अंतर्दृष्टी असणारे फार कमी लोक आहेत. त्यामुळे एक्झिट पोलचे अंदाज हे आपण, इव्हन ओपिनियन पोलचे अंदाज हे आपण मुख्यतः हवा कोणत्या दिशेने आहे या तऱ्हेने घेऊ शकतो. तसं आपल्याला ह्या एक्झिट पोलमध्ये दिसतात, परंतु त्याच्यात खूप जागा या शंकास्पद आहेत आणि त्याबद्दल आपण पुढे बोलू.
सहा ते सात जे संस्था आहेत त्यांचे ओपिनियन पोल आतापर्यंत आलेले आहेत. अजून दोन माझ्या मते ओपिनियन पोल ते बाकी आहेत, ते अजून काही वेळानंतर येतील.
हो हो
ॲक्सिस आणि सी सी एस डी एसचे जे काय यशवंत देशमुख यांची जी काय आहेत, हा सी वोटरचे जे काय एक्झिट पोल आहेत ते अजून आलेले नाही आहेत.
हो सी वोटर सी वोटर
पण जे काही एक्झिट पोल आता समोर आलेले आहेत त्यानुसार असं दिसतंय की मेजॉरिटी एक्झिट पोल जे आहेत ते महाविकास आघाडीला एकशे वीस ते एकशे तीसच्या घरात जागा देताना दिसतात ॲव्हरेज जर का काढला आपण तर, आणि महायुती मात्र सत्तेतील असं दिसतंय. एक्झिट पोल तुम्ही काल पण सगळे आकडे बघितलेले आहेत सर, काय सांगताल तुमचं या एक्झिट पोल बद्दलचं फर्स्ट इम्प्रेशन, फर्स्ट रिडिंग काय आहे?
या एक्झिट पोल बद्दल मी म्हटलं तसं एक हवा अशी दाखवत आहे, कारण सगळ्यांमध्ये त्याबाबत सातत्य आहे की युतीला फेवरेबल दिसतंय किंवा युती जी स्पर्धेतनं अगदी मागे पडलेली होती लोकसभा निवडणुकीनंतर, ती आता नुसती स्पर्धेत नाही, ती ज्याला काटेकी टक्कर म्हणतो तशी एक जोरदार स्पर्धेत आहे. याबद्दल बहुतांश सर्व एक्झिट पोलचं एकमत आहे. याच्यात शंकास्पद जागा कुठल्या आहेत, तर कुठल्याही एक्झिट पोलने किंवा जे जे काय संस्था आहे त्यांनी आपलं वोटिंग पर्सेंटेज दिलेलं, एक तर सॅम्पल साईज वगैरे पण डिटेल दिलेले, म्हणजे किती जणांशी त्यांनी संपर्क साधला, कोणत्या विभागातनं केले, किती मतदारसंघ कव्हर केले, त्याच्यामधले म्हणजे त्यांचं सॅम्पल साईज किती होतं हे सांगितलेलं नाही. त्याच्यानंतर साधारण पद्धत अशी असते की या सॅम्पल साईजवरनं एक प्रत्येक पक्षाला किती मतं मिळतील याचा एक डेटा, म्हणजे बा चाळीस टक्के मिळतील, अडतीस टक्के मिळतील, चोवीस टक्के मिळतील असं सांगितलं जातं, ज्याला वोटिंग शेअर म्हणतो. आणि त्याच्यावरनं मग पुढे जागा किती या प्रेडिक्ट केल्या जातात.
हम्म.
या पहिल्या कुठल्याही टप्पा केलेले मला तरी दिसले नाहीत. सगळ्यांनी फक्त आकडे जाहीर केलेत. पुन्हा आकडे जाहीर केल्यावर सुद्धा तुम्ही जेव्हा एकशे चाळीस जागा युतीला म्हणता किंवा महाविकास आघाडीला तितक्याच जागा काही लोकांनी दिलेल्या आहेत, तर त्याच्या विभागवार ब्रेकअप काय, म्हणजे विदर्भात किती मिळाले आहेत, मराठवाड्यात किती मिळाले आहेत, पश्चिम महाराष्ट्राने काय कल दाखवलाय, कोकण आणि मुंबईत, पुन्हा मुंबईत नव्या मुंबई आणि ठाणे पट्ट्याने काय दाखवलंय, मुंबईने काय दाखवलंय आणि खानदेशाने काय दाखवलंय.
हम्म.
तर महाराष्ट्रात मुळात पाच ते सहा असे मोठे विभाग आहेत की जिथला प्रत्येक मतदार हा वेगळ्या पद्धतीने विचार करतोय असं गेले आपल्याला वर्षभर दिसतंय, लोकसभेनंतरही ते दिसतंय. तर एकच एक होमोजेनियस ज्याला म्हणतो असा मतदार नाही. त्यामुळे हा ब्रेकअप जर का या एक्झिट पोलने दिला असता, या ज्या कोणी संस्था आहेत त्या करणाऱ्यांनी, तर त्यातली विश्वासार्हता वाढली असती. आता झालंय असं की आपण फक्त प्रत्येक जणाने आकडा दिलाय, पण त्या निष्कर्षावर ते कसे आले, कोणत्या माहितीच्या आधाराने आले आणि त्या निष्कर्षातला ज्या जागा मिळालेल्या आहेत त्याची विभागवार विभागणी कशी झालेली आहे हे काहीच सांगितलेलं नाही. त्यामुळे ही शंका या एक्झिट पोल बाबत येते. पण मी पुन्हा म्हटलं तसं जर का हवा म्हणून पाहिलं तर एवढं नक्की दिसतं की जितकी महाविकास आघाडीची तीव्र हवा आपल्याला लोकसभा निवडणुकीत दिसत होती ती आता बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि तितक्याच तीव्रतेने युती महाविकास आपले महायुती ही स्पर्धेत आलेली आहे.
हम्म.
आणि त्यामुळे अशी ज्याला काय म्हणतो अगदी जोरदार टक्कर किंवा काटेकी टक्कर, कदाचित ती त्रिशंकूकडे जाईल अशी दाखवणारी जी टक्कर आहे ती मला बऱ्यापैकी विश्वासार्ह वाटते. म्हणजे हा निष्कर्ष मला विश्वासार्ह वाटतो. पण महाविकास आघाडीचं पूर्ण पतन झालंय किंवा महायुती शंभर टक्के सत्तेत येणार आहे हे मला काही तितकंसं खरं वाटत नाही. मला अजूनही असं वाटतं की महाविकास आघाडीला थोडंफार एज या निवडणुकीत आहे. त्याची कारणं मी पुढच्या याच्यात सांगेन, मला असं का वाटतं त्याची.
नक्कीच सर, पण तुम्ही मुद्दा मांडला तर त्या अनुषंगाने आपल्याला पुढे जायला पाहिजे की लोकसभेला एक महायुतीची पिछेहाट झाली होती आणि त्यानंतर महायुतीने पॉलिसी मेकिंगमध्ये योजना आणून एक प्रकारचं डॅमेज कंट्रोल केलं. आता एक्झिट पोलचे आकडे पण जे सांगतायत त्यानुसार सरळ बहुमत असं दिसत नाहीये, खालीवर आहे. अपक्षांना काही ठिकाणी जास्त जागा दाखवल्या आहेत, प्रादेशिक पक्षांना काही जास्त जागा दाखवल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं की कुठले मुद्दे जे आहेत ते या निवडणुकीमध्ये, या एक्झिट पोल नंतर निकाल येईलच दोन दिवसात, पण कुठले मुद्दे असतील ते निर्णायक ठरणार आहेत एक्झिट पोलचे आकडे सुद्धा खालीवर व्हायला?
लोकसभेतले मुद्दे आपल्याला माहिती आहे की संविधान बचाव हा जो नॅरेटिव्ह झालं होतं किंवा आणखी अन्य ते त्याच्याबद्दल परत बोलण्यात काही अर्थ नाही. मला युतीला ऍडव्हान्टेज मिळतील असे जे मुद्दे वाटतात त्यातला एक महत्वाचा मुद्दा जो सांगितला पॉलिसी किंवा तुम्ही कल्याणकारी योजना, विशेषतः लाडकी बहीण योजना, या योजनेचा शंभर टक्के फायदा झाला आणि या सगळ्या पोलमधनं म्हणजे ओपिनियन पोल जे आधी घेतले गेले आणि जे बऱ्यापैकी विश्वासार्ह लोकांकडनं घेतले गेले, म्हणजे सीएसडीएस म्हणा किंवा सी वोटर म्हणा, ज्यांची एक स्वतंत्र यंत्रणा व्यवस्थित काम करते त्यांच्याकडनं घेतले गेले, त्यातही दिसत होतं की याबाबत युतीने बरीच आघाडी घेतलेली आहे. या योजना लोकांपर्यंत विशेषतः महिलांपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि महिला त्याबाबत खूप सकारात्मक विचार एकनाथ शिंदे किंवा महायुतीच्या बाजूने करतायत हे बऱ्यापैकी कळलेलं होतं. पुढच्या ह्याच्यात महत्वाचा टप्पा असा आहे की सगळे एक्झिट पोलमध्ये म्हणा किंवा एकूण अनालिसिस मध्ये म्हणा असं गृहीत धरलं जात आहे की अजित पवार आणि शरद पवार या संघर्षात अजित पवार अजूनही खूप मागे पडलेले आहेत आणि शरद पवारांचा क्लाउड बराच मोठा आहे आणि ते बऱ्याच ठिकाणी निवडणूक मोठ्या प्रमाणात फिरवू शकतात अशी एक चर्चा समजूत सर्वसाधारण याची आहे. पण याच्यात एक जो वेगळा मुद्दा आहे जो पॉलिटिक्स मधल्याच एका डिस्कशन मध्ये पण आलेला होता आणि जो ज्याच्यावर खूप फारशी चर्चा झालेली नाही, तो महत्वाचा मुद्दा असा की अजित पवारांबरोबर जी मंडळी बाहेर पडलेली आहेत त्यातले बरेचसे आमदार, बरेच म्हणजे जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आमदार हे त्या त्या मतदारसंघात वर्षानुवर्ष काम करणारे आहेत. त्यांचं तिथे जबरदस्त पकड आहे. ही पकड फक्त प्रभावाची म्हणजे क्लाउडची नाहीये तर संस्थांची आहे. कोणाचे दूध महासंघ आहेत, शिक्षण संस्था आहेत, साखर कारखाने आहेत. त्यामुळे खूप माणसं तिथली जे मतदार आहेत ते या व्यक्तींशी, त्या आमदारांशी जोडले गेलेले आहेत वर्षानुवर्ष. काहींचं तर काही पिढ्या जोडले गेलेले आहेत. या सगळ्यांच्या समोर शरद पवारांनी तरुण उभं नेतृत्व उभं केलंय, अगदी वेगळे तरुण.
या तरुणांवर तिथले आमदार विश्वास ठेवतील का? का पुन्हा ज्या पद्धतीचं आपलं आपलं वर्षानुवर्ष आपली घरदार जे चालवत आहेत त्यांच्यावरच आपला विश्वास कायम ठेवतील? तर म्हणून, कारण सीएसडीएसच्या एका सर्व्हेमध्ये फार इंटरेस्टिंग का आणि सी वोटरच्या एक इंटरेस्टिंग फॅक्टर मिळालेला होता, ज्याचा अनेकांना देशात चर्चा होताना आश्चर्य वाटलं होतं की महाराष्ट्रात सगळं इतकं उलथापालथ किंवा काय चिखल झालाय राजकारणाचा असं म्हणत असताना सुद्धा आमदारांवरचा विश्वास हा बऱ्यापैकी चांगला आहे. म्हणजे सर्वसामान्य मतदाराला आमदाराबद्दल विश्वास वाटतो, हा माझा काम करेल असं वाटतं. म्हणजे आमदाराविरुद्ध अँटी इन्कम्बन्सी फार दिसत नाही. इमोशनल अँटी इन्कम्बन्सी असू शकते, म्हणजे उद्धव ठाकरेंना धोका दिला, शरद पवारांना धोका दिला म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात आहोत वगैरे अशी असू शकते. पण कामावरची जी अँटी इन्कम्बन्सी आहे, म्हणजे आमदार नालायक आहेत, ते आमदार कधीच आम्हाला भेटला पण नाही आणि काम केलं नाही, अशा पद्धतीची जी अँटी इन्कम्बन्सी आपल्याला अन्य राज्यात दिसते ती महाराष्ट्रात त्यांना दिसली नाही. त्याचं कारण हे आहे की हे असे आमदार आहेत आणि परंपरागत काँग्रेसपासून राष्ट्रवादी यांचं हे मूळ आहे, यांच्या ताकदीचं मूळ हे आहे. हे मूळ उद्ध्वस्त करणं शरद पवारांना जमेल का? आणि हे हाच फॅक्टर राष्ट्रवादी पक्षा इतका नाही पण साठ किंवा पासष्ट टक्क्यापर्यंत एकनाथ शिंदेच्या आमदारांबद्दल पण आहे.
हम्म.
त्यांचीही त्या दुसरी तिसरी टर्म आहे आणि ती दुसरी तिसरी टर्म काय फक्त दादागिरी किंवा ही याच्यावर आलेली नाहीये, तर त्या अनेक अनेक कामं केलेली आहेत. माझा म्हणण्याचा मुद्दा असा की जेव्हा विधानसभेत जेव्हा मतदाराचं पुढचं रोजी रोटीपासून अनेक गोष्टी, त्याचं वेलबिंग ज्याला आपण म्हणू इंग्रजी, ते जेव्हा एखाद्या व्यक्ती तिची तिने चालवलेल्या संस्था या सगळ्यांशी निगडीत असतं, तेव्हा त्या व्यक्तीला बाजूला सारून केवळ भावनेपोटी एका अगदीच नव्या नवशिक्या अशा माणसाला लोक मतदान करतील का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि ते जर का तसं झालेलं झालं नाही, म्हणजे जुन्यावरच विश्वास ठेवला आपण, जुनं ते सोनं या पद्धतीने मतदार गेले, तर हे जे एक्झिट पोल दाखवत आहेत ते आकडे बऱ्यापैकी बरोबर ठरू शकतात. म्हणजे अँटी इन्कम्बन्सी आमदारांच्या विरोधात नसल्यामुळे आमदार ते आमदार निवडून येण्याची शक्यता असल्यामुळे महायुतीतले बरेचसे आमदार पुन्हा निवडून येऊ शकतात. आणि यावेळी भारतीय जनता पक्ष घ्या किंवा कुठलेही पक्ष घ्या, यांनी आमदार बदललेले नाही युतीतले. पवारांना बदलावेच लागले, शरद पवारांना, कारण तिथल्या बाहेरच गेले. उद्धव ठाकरेंनाही बदलायला लागले. अनेक ठिकाणी तर उद्धव ठाकरेंना उमेदवार मिळाला नाही, त्यांना आयात करावे लागले किंवा दुसऱ्याला द्यावं लागलं. तर त्यामुळे हा एक फॅक्टर महत्वाचा आहे. दुसरा फॅक्टर जो लाडकी बहीण मधनं महिला कसं मतदान करते, कारण अनेक ठिकाणी पुरुष हे त्यांच्या आयडिओलॉजिकल कमिटमेंट म्हणा किंवा व्यक्तिगत हे म्हणा यावर जाऊ शकतात. पण महिला वर्गाला जे मिळालेलं आहे पंधराशे रुपये यावर त्या आपलं मतदान कसं करू शकतात, त्याच्यात एक आणखी सुटलेला मुद्दा आहे जो कुठेच आलेला नाही आणि अचानक माझ्या काल परवा तो लक्षात आला की आपण ते पंधराशे रुपये पंधराशे रुपये म्हणतोय, पण यावेळी त्यांना तीन हप्ते एकदम मिळाले. तीन हप्त्याची आलेली हातातली रक्कम ही एक वेगळा परिणाम घडवू शकते. म्हणजे आपण जर का नोकरीत असो आणि एकदम मालकाने आपल्याला तीन महिन्याचा पगार एकदम दिला तर त्या क्षणी होणारा जो आनंद असतो तो पगार तीन महिन्याचा असतो म्हणजे दर महिन्याचा पण एकदम मिळाला की हा जो एक इफेक्ट असतो, त्यामुळे तो इफेक्ट पंधराशे रुपयाचा नाही, तो इफेक्ट पाच हजार रुपयाचा किंवा पाच सहा हजार रुपयाचा आहे.
हम्म.
हा जो फरक एकोणीसशे निवडणुकीत लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळाला होता. त्यांनी फेब्रुवारीत शेतकऱ्यांना तीन हजार रुपये देऊ म्हणून निर्णय घेतला आणि दोन हप्ते एकदम देऊन टाकले. म्हणजे पंधरा दिवसात एकदम दोन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आणि अँटी इन्कम्बन्सी एकदम कमी झाली. त्यामुळे हा फॅक्टरही या एक्झिट पोलमध्ये जज झालाय की नाही हा मला माहिती आहे. हा इमोशनल फॅक्टर की माझ्या हातात एकदम, कारण माझ्या माहितीतल्या काही कामकरी महिला वगैरे त्यांनी सांगितलं की मुलाला मला ट्रिपला पाठवतात कारण सहा हजार रुपये मिळाले, किंवा मला अमुक अमुक यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला पैसे नव्हते तर माझ्या मुलाचे उपचार होऊ शकते, कारण एकदम रक्कम हातात.
हम्म.
तर हा एक न दिसणारा फॅक्टर आहे जो एक्झिट पोलमध्ये युतीच्या बाजूने जाऊ शकतो. पण मला शंका आहे ती अजूनही शेतकरी, विशेषतः मराठवाड्यातला शेतकरी, दलित मतदार, विदर्भामधला दलित मतदार आणि मराठा म्हणजे समाज, मराठा समाजाने मराठा समाजात सगळ्या सर्व पक्षात आहे आणि त्यांचे नेतेही सर्व पक्षात आहेत, त्यामुळे जिथे जिथे मराठा विरुद्ध मराठा अशी लढत आहे तिथे मराठ्यांनी कशाला महत्व दिलं, जरांगे पाटलांच्या आव्हानाला दिलं का अन्य त्या व्यक्तीच्या कामगिरीला दिलं, हा एक न दिसणारा फॅक्टर आहे. पण तरी सुद्धा मला असं वाटतं की मराठा समाज, शेतकरी वर्गातले विशेषतः सोयाबीन सहित अनेक गोष्टींमधलं एक नाराजी की आमचं फार आमच्यात काही फरक पडला नाही आर्थिकदृष्ट्या. बौद्ध मतदार आणि बौद्ध आणि दलित मतदार यांच्यामध्ये किती फरक पडलाय, फट किती पडली जे मागच्या वेळी पडलेली नव्हती, हे काही सायलेंट मुद्दे आहेत आणि ते मुद्दे लक्षात घेतले तर मला असं वाटतं हे एक्झिट पोल हे वास्तवाच्या थोडेफार जवळ जाणार आहेत असं मला वाटतं. पण हे फॅक्टर जर का लोकसभा निवडणुकीसारखेच असतील, म्हणजे बौद्ध आणि दलितांची एकजूट, मुस्लिमांची एकजूट ऑब्वियस आहे त्याच्याबद्दल फार, कारण ती कधीच भाजप किंवा युतीला मिळणारी मतं नाहीयेत. मराठा समाज कसं मतदान करतो आणि शेतकऱ्यांमधली नाराजी ही एकजूट, याच्या विरोधात महिलांमधला आनंद, त्याच्यानंतर या पद्धतीचं जे नो अँटी एस्टॅब्लिशमेंट अशा पद्धतीची किंवा नो अँटी इन्कम्बन्सी आमदारांबद्दलची, हे फॅक्टर, या सगळ्याचा ताळमेळ घेऊन निष्कर्ष काढणं हे फार जिकरीचं काम आहे आणि ते आपल्याला मतपेटीतनंच परवा खरं म्हणाल तर कळेल. पण ते फॅक्टर कायम असतील लोकसभेचे, तर मला अजूनही वाटतं महाविकास आघाडीला थोडी का असेना पण एज आहे ते युतीपेक्षा थोडे पुढे आहे.
सर, जर का आता आपण लढवलेल्या जागांची आकडेवारी जर का बघितली तर असं दिसतंय की बऱ्याच ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना होताना दिसतोय. आता साहजिक आहे, तिथे जेवढा जास्त सामना दोन पक्षांमध्ये होणार तेवढं एका कुठल्या तरी पक्षाचं अस्तित्व आहे ते पणाला लागणार आहे. आणि जी आकडेवारी दिसतीये त्याच्यावरनं पण तसेच एक कन्क्लुजन समोर येत आहेत. तुम्हाला असं वाटतं का की या निवडणुकीच्या निकालानंतर एक शिवसेना आणि एक राष्ट्रवादी हे कुठेतरी संपलेले असतील?
नाही, कठीण आहे. खरं तर मी असं म्हटलं गमतीने, मला असंच वाटतं की तेवीस तारखेला गोष्टी संपणार नाहीयेत, तर तेवीस तारखेला गोष्टी सुरू होणार. तेवीस तारखेनंतर प्रत्येक ठिकाणी, कारण या दोन्ही युती घ्या किंवा आघाडी घ्या, हे केमिस्ट्री बेमिस्ट्री शब्द वापरलेले जाऊन देत, पण कोणाचंही खऱ्या अर्थाने मनोमिलन झालेलं नाही. प्रत्येक जण स्पर्धेतच आहे, प्रत्येकाला स्पर्धा ही करायची, म्हणजे इतक्या काय म्हणतात इतके पर्याय ओपन होणार, इतके ऑप्शन्स ओपन होणार आहेत तेवीस तारखेच्या निकालानंतर. कारण निकालातले प्रत्येक पक्षाच्या जागा किती येतील, त्या कमी जास्त कशा येतील, त्याच्यानंतर त्या जागा आल्यावर प्रत्येक पक्ष कसा अधिकार दाखवेल. समजा भाजपाला नव्वदच्या वर जागा मिळाल्या असं ते म्हणताय, कदाचित काही जण म्हणतात एकशे वीस पर्यंत जाईल, कारण भाजपाने एकशे बहात्तर जागा जवळजवळ लढवल्या आहेत, एकशे बावन्न ऑफिशियल, पण त्यांच्या अनऑफिशियल जागा त्यांचे अनेक उमेदवार जे वेगवेगळ्या पक्षात पेरले गेले ते लक्षात घेता ते जवळजवळ एकशे सत्तरच्या जवळ जातात किंवा बहात्तरच्या जवळ जातात. तर त्यामुळे स्ट्राईक रेट पन्नास धरला, पन्नास टक्के साठ टक्के धरला तरी ते नव्वदच्या पुढे जातात. मग अशा वेळी ते पुन्हा एकनाथ शिंदेना सो मुख्यमंत्रीपद सोडतील का? समजा युतीला सरकार आलं तर, विरुद्ध बाजूला आघाडीला सरकार आल्या तर यांच्यावर उद्धव ठाकरेंवर अन्याय झाला म्हणून परत त्यांना मुख्यमंत्रीपद द्यावं अशी शिवसेने म्हणजे उद्धव ठाकरेंनी मागणी केली त्यांच्या पक्षाने, तरी ते काँग्रेसला मान्य होईल का? की शरद पवारांना मान्य होईल का? शरद पवारांच्या नवीन नवनिर्वाचित आमदारांना मान्य होईल का? काँग्रेसच्या आमदारांना मान्य होईल का? तर हे सगळे प्रश्न आहेत. माझ्या मते हा एक महाराष्ट्राला एका दिशेने घेऊन जाणारा काहीतरी निकाल शनिवारी लागेल आणि त्याचं पूर्ण निरसन व्हायला आणखी पुढचे चार पाच वर्ष लागतील. आणि त्यातला एक मुख्य टप्पा असेल तो म्हणजे महापालिकांच्या होणाऱ्या निवडणुका, ज्या नंतर लगोलग होऊ घातलेल्या आहेत, तिथे परत सर्व पक्षांचा कस लागेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणता त्या प्रश्नाला महत्व येईल की कुठला पक्ष टिकणार आणि कुठला पक्ष हळूहळू त्याचं राजकीय अस्तित्व कमी होत जाणार. कारण महापालिकेच्या निवडणुका संपूर्ण राज्यात होणार आणि ती मिनी विधानसभा निवडणूकच असणार, त्यामुळे ती दुसरी कसोटी जी आहे ती पण तितकीच महत्वाची ठरणार.
हम्म. हम्म.
त्यामुळे आत्ताच आपण असं म्हणू शकत नाही की एखादा पक्ष अस्तित्व त्याचं कमी होत जाईल किंवा तीव्रता आपले त्याचं वजन कमी होत जाईल असं म्हणता येत नाही. काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे मात्र प्रबळ पक्ष म्हणून महाराष्ट्रात राहणार एवढं आपण आता सांगू शकतो.
अं, नक्कीच सर, एक अजित पवारांचा प्रश्न होतो, कारण की अजित पवारांची जी काय आकडेवारी दिसतीये त्यानुसार असं दिसतंय की अजित पवारांना सगळ्याच एक्झिट पोलमध्ये एक अठरा ते सव्वीस सत्तावीसच्या घरात त्यांनी आमदार दाखवलेले आहेत आणि ही आकडेवारी इतकी महत्वाची आहे की कदाचित हा मुद्दा अजून केंद्रस्थानी आलेला नाही चर्चेच्या, निकालानंतर त्याच्यावर जास्त फोकस होऊ शकतो.
हो हो हो
पण हे अठरा ते सत्तावीस जे आमदार असणार आहेत अजित पवारांचे, त्या अठरा ते सत्तावीस आकड्याशिवाय जे काही एक्झिट पोलचे आकडे आहेत त्यानुसार की दोन्ही महायुती असेल आणि महाविकास आघाडी असेल, हे दोन्ही सत्तेच्या जवळ जात आहेत, पण सत्तेचा बहुमताचा आकडा क्रॉस करण्यासाठी त्यांना अठरा ते सत्तावीसच्या आकड्याची गरज आहे.
हो
आणि म्हणजे हा एक मुद्दा.
अगदी खरं आहे.
आणि दुसरा मुद्दा असा येतो की अजित पवारांबद्दल जे काही राजकारण किंवा त्यांचं जे काही गेल्या तीन ते चार महिन्यात सुरू आहे, मग आधी बारामतीतनं निवडणूक लढवणार मी लढवणार नाही असं म्हणणं, मग त्यामध्ये इमोशनल अँगल आणणं, महायुतीमध्ये अजित पवार नाराज आहेत, त्यांना कमी जागा मिळाल्यात किंवा त्यांचे शिंदेची उडणारे कटके, या सगळे जर का फॅक्टर बघितलं तर एक चर्चामध्ये जोर धरत होती.
हो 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 हो
अर्थात ती राजकीय चर्चा होती की अजित पवार हे परत शरद पवारांकडे जाणार.
पुन्हा जाऊ शकतो. हो
हा, तर त्यामुळे ही चर्चा आणि हे एक्झिट पोलचे आकडे त्याच्यावरनं अजित पवार हे किंग मेकर ठरतील असं वाटते, त्याबद्दल तुमचं विश्लेषण काय?
नाही, खरं म्हणाल तर याच्यात किंग मेकर बरेच जण ठरणार आहेत, कारण हाच प्रश्न एकनाथ शिंदेबद्दलही विचारतोय.
हम्म. हम्म.
कारण भारतीय जनता पक्षाने जर का एकशे वीसच्या वर उडी मारली, एकशे तीस पर्यंत वगैरे, तर हे सगळे एकदम नरम पडतील, सगळेच जण नरम पडतील.
हम्म. हम्म. हम्म.
पण तेवढं काय आता आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे जसं अजितदादांबद्दल बोलता येतं तसं एकनाथ शिंदेबद्दलही बोलता येतं. अर्थात एकनाथ शिंदे काय उद्धव ठाकरेंकडे जातील असं मला म्हणायचं नाही, ते कठीण आहे जास्त. अजितदादा कदाचित राष्ट्रवादीकडे जाऊ शकतात का, तर मी म्हणेन शक्यता नाकारता येत नाही. कारण शेवटी समजा असं लक्षात आलं की नाही आपण स्वतःच्या जीवावर नाही लढू शकत, आपल्याला शरद पवारांची गरज आहे, आणि त्यामुळे तसं आमदारांचाही प्रेशर येऊ शकतो दोन्हीकडनं. म्हणजे शरद पवार गटाचे जे आमदार होतील तेही म्हणू शकतात की आम्हाला अजितदादांसारखा, कारण कसं आहे एक आपण लक्षात घेत नाही आहोत की शरद पवारांसमोर सुद्धा प्रॉब्लेम प्रश्न हा आहे की नेतृत्वाची दुसरी फळी या वयात उभी करणं हे इतकं सोपं नाहीये. नाही म्हटलं तरी अजितदादा हा कसलेला नेता आहे, त्यांना सगळी माहिती आहे, ते अनेक उत्तम प्रकारे पक्ष आणि सरकार हे दोन्ही चालवू शकतात, ही नक्कीच जाणीव शरद पवारांना असेल. आणि काका पुतण्या तशी भांडणं झाली आणि पुतण्याने परत नरमाई घेतली तर काकांनी त्यांना ऍक्सेप्ट केलं तर तुम्ही काही त्याच्याबद्दल जनतेत फार मोठा हा होईल असं नाही. तसं एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंबद्दल नाही. त्यामुळे शरद पवार आणि तिसरा भाग असा की सुरुवातीला मी म्हटलं तसं राष्ट्रवादी काँग्रेसची संपूर्ण जडणघडण हीच सत्ता केंद्रीय राजकारणात झाली. जर का अजित पवार कायम प्र, प्रचारात सांगतायत की मी सत्तेत का गेलो तर मला विकास कामं करायची, मग उद्या महाविकास आघाडी सत्तेत आली तर विकास कामं करण्यासाठी त्यांना गरज आहे सत्तेत जाण्याची.
लॉजिकली असं म्हणता येतं ना, <laughs> म्हणजे जर का ते लॉजिक आपण <laughs> तिकडे लावलं, ते लॉजिक काही बरोबर आहे असं माझं अजिबात म्हणणं नाही, नाहीतर मग विरोधी पक्ष अस्तित्वातच राहील नको.
हम्म.
पण ते जे लॉजिक सांगताय ते लॉजिक ते वापरू शकतात, हे निर्णय त्या पद्धतीचे होऊ शकतात किंवा त्यांच्या बरोबर जे पुन्हा निवडून येतील, मी म्हणतो तसं अँटी इन्कम्बन्सी झुगारून जे आमदार निवडून येतील ते पण म्हणू शकतात की नाही नाही आम्हाला आमचं राजकारण पुढे करायचंय तर आम्हाला सत्तेबरोबर राहणं भाग आहे.
हम्म.
आता अशा वेळेत ते जे ताण सत्ता वाटपाचे निर्माण होतील, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे, हे इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि म्हणून मी म्हटलं तेवीस तारखेला काहीच संपणार नाही, तेवीस तारखेला सगळं सुरू होणार.
तेवीस तारखेनंतर.
तसेच तसेच ताण इकडेही निर्माण होणार आहे. भारतीय जनता पक्षाचे काही लोक आत्तापासून खासगीत बोलायला लागले की आम्ही शंभर पर्यंत जागा मिळवल्या तर एकनाथ शिंदेना कशाला द्यायला पाहिजे. मी त्यांच्याशी गप्पा मारताना म्हटलं की अहो एकनाथ शिंदेनी इतकं चांगला प्रचार केलाय आणि आता प्रचारात आघाडीवर दोन व्यक्ती कोणत्या असतील तर ते एकनाथ शिंदे आणि शरद पवार ह्याच आहेत आणि ते जोमदार प्रचार करतायत, तर त्यामुळे त्याचं बक्षीस त्यांना दिलंय की अडीच वर्ष, आता कशाला त्यांना द्यायला पाहिजे. त्यामुळे तिथेही असे ताण निर्माण होऊ शकतात. पुन्हा तिसरा किंग मेकर राज ठाकरे पण आहे, ते काय मुख्यमंत्रीपद वगैरे मागणार नाही, पण समजा काही काही एक्झिट पोलमध्ये अठरा ते बावीस वगैरे अशा अपक्षांना बंडखोरांना जागा दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये राज ठाकरेंच्या समजा त्यांचं कॅल्क्युलेशन आहे आठ ते दहा जागा जरी आम्हाला मिळाल्या असं म्हणतायत ते, त्यांच्या पक्षात अंतर्गत असं बोललं जात आहे त्यांच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे, तरी त्यांचं एक मागणी असेल काही दबाव गट असणार.
हम्म. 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 दबाव गट असणार,
त्यामुळे म्हटलं तसं हा जो सहा हे पाच आणि आता राज ठाकरे हे जे याच्यात जे लोक वाटप करणार आहेत एक प्रकारे मतांचं आणि त्या एक प्रकारे सत्तेचं, त्याच्यानंतर सत्तेचं व्यवस्थापन करणं हे प्रत्येक पक्षासाठी अतिशय जटिल काम असणार आहे आणि आपल्यासारख्या लोकांना त्यावर भरपूर चर्चा करायला संधी मिळणार आहे आणि भरपूर सर्वेही आणि हे चालू राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्थिरता येईल असं काही मला या एक्झिट पोलवरनं वाटत नाही. मात्र जर का एकदम एकशे ऐंशी ते एकशे नव्वद पर्यंत एखाद्या आघाडीला सत्ता मिळाली, कोणत्याही युती म्हणा किंवा महाविकास आघाडीला, तर मात्र हे सत्तेचे ताणतणाव कमी होतील, तरी सुद्धा ते संपणार नाहीत.
हम्म.
कारण शेवटी उद्धव ठाकरेंचं सगळं करण्यामागचं राजकारणामागचं सूत्र काय होतं तर मला मुख्यमंत्री, भले ते शिवसेनेच्या वतीने सांगून देत, पण ते मुख्यमंत्री पण माझ्या घराण्याकडे यावं, ते ते स्वप्न पूर्ण होणार आहे का? एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद काढून घेतलं इतकं समाधान मिळेल, पण मला मिळाल्याचा अर्थ काय? आणि ते त्यांना द्यायला शरद पवार वगैरे आणि काँग्रेस, कारण काँग्रेसचे लोक आत्तापासून म्हणतात, नाना पटोले म्हणजे कोण लोक, म्हणजे मी असं नाही म्हणत, नेते म्हणतोय, पृथ्वीराज चव्हाणांचं वक्तव्य बघा, नाना पटोलेंचं बघा, बाळासाहेब थोरातांचं बघा, जे त्यातले प्रमुख नेते आहेत की आमच्याकडनं जरा गडबड झाली, आम्ही जास्त जागा उगाचच सोडल्या शिवसेनेला, आमचा खरा अधिकार आहे.
आणि तो रास्त आहे. महाराष्ट्रावर काँग्रेसचा अधिकार शंभर टक्के आपण नाकारू शकत नाही, भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हे मी काँग्रेसचंच अंग समजतो. त्यामुळे ते जर का आपण एकत्र केलं तर दोघांची मतसंख्या ही जवळपास सव्वा कोटीच्या वर जाते आणि भारतीय जनता पक्षाची मतसंख्या ही एक कोटी सत्तेचाळीस लाखापर्यंत.
हम्म, हम्म.
तर हेच दोन प्रबळ पक्ष आहेत, त्याच्यात काही वादच नाही आणि ते त्यांचं मागणी करणारच ना.
हम्म, हम्म.
त्यामुळे हे सगळे ताणतणाव तेवीस नंतर निर्माण होणार आहेत. एक मुद्दा फक्त मला सांगायचा आहे, थोडक्यात फक्त हा करतो की हे या एक्झिट पोलच्या या एक्झिट पोलला थोडीफार व्हॅलिडिटी देणार आहे.
हो सर.
मी म्हटलं तसं माझ्या अनेक शंका आहे आणि त्यामुळे मी काही हे एक्झिट पोल अगदी बरोबर मानत नाही. पण सीएसडीएस ने जो अलीकडे इलेक्शन पूर्व सर्व्हे केला होता, ज्याच्यावरचा कार्यक्रम तुमच्याकडेही झाला होता, त्याच्यात त्यातला एक डेटा पॉइंट असा होता की उच्च जाती, मराठा, ओबीसी या सर्व जातींमध्ये लोकसभेनंतर महायुती महाआघाडीकडनं महायुतीकडे मतांची संख्या वाढत गेलेली आहे.
हम्म. हो.
फक्त आदिवासी आणि मुस्लिम यांच्यात मात्र महाआघाडीची मतांची संख्या वाढलेली. तो ट्रेंड जर का खरा असेल आणि ती सबस्टॅन्शियल आहे, म्हणजे मराठा मतं अठरा टक्के पुन्हा युतीकडे गेली असा तो ट्रेंड दाखवतो. मी एक छोटंसं उदाहरण त्यातलं देतो. तो जर का बरोबर असेल ना तर हे एक्झिट पोल जे दाखवत आहेत ती दिशा किंवा ती हवा ही या राज्यात आहे असं म्हणता येईल.
हम्म.
पण तुम्ही जे म्हटलं ते की हे दोघांनाही तुल्यबळ आहे, त्यामुळे तेवीस नंतर खरा म्हणाल तर बाजार उघड होणार आहे,
नक्कीच सर, तेवीस तारखेनंतर खरं राजकारण सुरुवात होईल. बऱ्याच लोकांना असं वाटतं की तेवीसला निकाल लागतील आणि मग महाराष्ट्रातलं राजकारण शांत होईल, पण प्रत्यक्षात मात्र उलटा असणार आहे की सगळा सत्ता बाजार, घोडे बाजार आणि जे काय राजकीय घडामोडी असतील त्यांना तेवीस तारखेनंतर वेग येणार आहे.
तिरस्तावर होईल. <laughs> खरंय.
अर्थात तुम्ही सर म्हणाले तसं की तेवीस तारखेनंतर अजून खूप शक्यता निर्माण होतील आणि आपल्याला त्याच्यावरती बोलावंच लागेल. पण प्रेक्षकांना सांगतो की तुम्ही चॅनल बघत राहा आणि तुमच्या काही शंका असेल तुम्ही सरांना विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, म्हणजे आम्ही तुमचे प्रश्न जे आहेत ते दीक्षित सरांपर्यंत नक्की पोहोचू. आत्ता आलात, वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप thank you sir.
धन्यवाद.